मुंबई नाशिक महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. भिवंडीतील ओवळी खिंडीत महामार्गाचं काम सुरू आहे. टेकडी फोडताना दगड रस्त्यावर कोसळला. मुंबई नाशिक महामार्गावर भिवंडी तालुक्यातील ओवळी खिंडीत टेकडीवरील दगड फोडून रस्ता रुंदीकरणाचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. मात्र काम सुरू असताना प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारच्या सुरक्षेची काळजी घेतली नसल्याची बाब समोर आली आहे. तर
मी मानकोलीवरून आता आलो होतो आणि खूप जास्त ट्रॅफिक लागले मानकोली साईडला. आता पण मी या साईडने आलो, इकडनं मला त्या साईडने जायचं होतं, पण मला त्या साईडला जायचं होतं, पण तिकडे पण पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. तर त्यामुळे मग मी आता इकडने आलो, आता बायपासवरनं चाललोय मी. खूप जास्त ट्रॅफिक आहे.
मुंबई नाशिक महामार्गावरती भिवंडी तालुक्यातील वळवली खिंडाजवळ सकाळच्या सुमारास ही दरड कोसळल्याने मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली होती. आपण पाहू शकता, ही जी आहे नाशिक दिशेने जाणारी गाड्या आहेत या कशा ट्रॅफिक मध्ये अडकलेल्या आहेत. संथ गतीने प्रवास चालू आहे आणि त्याचप्रमाणे सकाळच्या सुमारास हे जे दरडीचं काम चालू असताना ही दरड कोसळून टोटल ही रस्त्यावरती आली होती. तर काही वेळासाठी इथं ट्रॅफिक जाम झाली होती. तसेच कुठलीही जीवितहानी झाली नव्हती, पण तरीही आता सध्याही ट्रॅफिक निवारण्यात आलेले आहे. पण आपण पाहू शकता याचप्रमाणे ज्या गाड्या आहेत यांना हा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.
टेकडी फोडताना दगड कोसळल्यानं या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. त्यामुळे वाहन चालकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागणार आहे, कारण या ठिकाणी वाहनांच्या मोठ्या लांबच लांब रांगा लागल्याचं देखील चित्र या ठिकाणी पाहायला मिळालंय. टेकडी फोडताना हा दगड कोसळला आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दगड साचलेले होते आणि त्यामुळे वाहतुकीसाठी मोठा परिणाम झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालंय. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती.